नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. पहा, हे बघा, भावभक्तीचं मंदिर. हे खूप मंदिर, इथं मन एकदम असं रमतं दर्शनाला आल्यानंतर. आणि ही देवी खारघरमध्ये आहे, नवी मुंबईमध्ये. किती बघा शांत वातावरण आणि देवीचा मुकुट पण किती छान वाटते बघा, किती सुंदर. हे पहा, इथं गणपतीची मूर्ती आहे. किती गणपतीची मूर्ती पण किती सुंदर आहे. इथं पहा, शिव महादेवाची पिंड आहे. हे पहा, खरं तर हे वातावरण खूप छान आणि असं नवसाला पावणारे देवी आहे. ह्या देवीने असं म्हणजे प्रकट प्रकट झालेले आहे इथं. खूप आणि खूपच असं म्हणजे शांत वातावरण असतं. इथं गेल्याच्यानंतर आपला पाय पण निघत नाही, तर असं एवढं असं मन भरून असं वाटतं इथंच थांबावंसं, असं एकदम शांत वातावरण राहतं इथं. खरं तर इथं गेल्याच्यानंतर असं एकमेव मन लागणारं ठिकाण म्हणजे हे दुर्गा मातेचं मंदिर. सर्वजण दर्शनाला या, सर्वजण तुम्ही दर्शन घ्या. मीही दर्शन घेतलं आहे. सर्वजण तुम्ही पण दर्शनाला या. आणि हे खारघरच्या देवीचं मंदिर हे दुर्गा मातेचं तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना जय दुर्गा माता. सर्वजण माझ्या चॅनलला चांगल्यापणे सपोर्ट करीत असल्याबद्दल मी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि सर्वजण असंच तुमचं सर्वांचे आशीर्वाद माझ्यावर राहू द्या आणि लवकरात लवकर माझा चॅनल मोठा होण्यासाठी सर्वांची मदत असू द्या. हे पहा, दुर्गा मातेच्या बाहेरचं हे वातावरण आहे, मंदिराच्या बाहेरचं. इथं हॉटेल वगैरे सर्व ठिकाणी आहेत. देवीचे साहित्य, पूजेचं साहित्य वगैरे सगळं इथं मिळतं.